नमस्कार शिक्षक मित्र हो, Mahavachan मोबाईलवर रेजिस्ट्रेशन आणि संपूर्ण माहिती कशी भरायची आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. Mahavachan चळवळीची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि वरती दिसत आहे त्याप्रमाणे ती लिंक आहे. Mahavachan Utsav dot O R G type केल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला ती दिसेल. ती लिंक ओपन करून घ्या. लिंक ओपन करून घेतल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकतात, स्कूल युजर रजिस्ट्रेशन करणे अगोदर गरजेचे आहे. त्याच्यानंतर स्कूल लॉग इन हा मुद्दा आहे, परंतु सर्वप्रथम स्कूल रजिस्ट्रेशन करणे गरजेचे आहे. त्यासाठी मुख्याध्यापकाचे नाव, मुख्याध्यापकाचे आडनाव, मोबाईल क्रमांक, ईमेल I D तसेच शाळेचा युडायस क्रमांक टाईप करायचा आहे. युडायस क्रमांक टाकल्याच्या नंतर शाळेचे नाव, जिल्हा आणि मॅनेजमेंट इतर सर्व गोष्टी ॲटोमॅटिक घेतल्या जातात. बघा, मी युडायस क्रमांक टाकत आहे. या ठिकाणी मी रजिस्ट्रेशन केलेले असल्यामुळे मला ऑलरेडी रजिस्टर असा एरर येत आहे, परंतु तुम्ही सर्व माहिती भरून हा पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये एक तरी बिग लेटर, एक तरी स्मॉल लेटर आणि स्पेशल कॅरेक्टर आणि अंक असायला हवा. अशा प्रकारचा स्ट्रॉंग पासवर्ड तुम्ही तयार करून घ्या. स्ट्रॉंग पासवर्ड तयार केल्याच्या नंतर त्याच तोच पासवर्ड खालच्या बाजूला कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी सुद्धा टाकायचा आहे. दोन्ही ठिकाणी सारखाच पासवर्ड टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला याच पासवर्डने नंतर लॉग इन करायचं आहे आणि सबमिट करून घ्या. तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होऊन जाईल. रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर लॉग इन करून घ्यायचे. लॉग इनची टॅब तुम्ही पाहू शकतात. त्या ठिकाणी युडायस क्रमांक किंवा ईमेल I D दोन्हीपैकी एकच टाकायचे आणि पासवर्ड तयार केलेला पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचे. पहा, तुम्ही मोबाईलमध्ये लॉग इन करत आहात, त्याच्यामुळे तुमची साईट डेस्कटॉप साईट आहे का नाही ते पाहून घ्या. नसेल तर डेस्कटॉप साईट तयार करा. डेस्कटॉप साईटवर गेल्याच्या नंतर पेज व्यवस्थित दिसते, मोबाईलच्या साईडवर पेज व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यानंतर आपल्याला बघा तुमची स्ट्रेंथ या ठिकाणी माझी स्ट्रेंथ दहाची दिसत आहे आणि पार्टिसिपेटेड म्हणजे भाग घेतलेले विद्यार्थी शून्य दिसत आहेत. तर क्रिएट न्यू सबमिशन या टॅबवर क्लिक करून आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती भरायला सुरुवात करायची. तुम्ही पाहू शकतात विद्यार्थ्याचे नाव, विद्यार्थ्याचे आडनाव, शाळेतील रोल नंबर, इयत्ता, तुकडी आणि भाषा तुम्ही निवडू शकतात आणि टॉपिक नेमच्या ठिकाणी तो विद्यार्थी जे पुस्तक वाचत आहे त्या पुस्तकाचे नाव तुम्हाला लिहायचे. त्याच्या हातात जे पुस्तक दिलं होतं तुम्ही वाचण्यास त्या पुस्तकाचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. या ठिकाणी मी लिहित आहे पुस्तकाचं नाव किशोर क्रांतिकारक. किशोर क्रांतिकारक. पहा, त्याच्या खाली तुम्हाला त्या पुस्तकाचं वाचन करतानाची त्या मुलाची इमेज सिलेक्ट करायची आहे आणि तो मुलगा वाचत असताना दुसऱ्या ठिकाणी त्याचा व्हिडिओ किंवा रेकॉर्डिंग आपल्याला पाठवायचे. बघा, मी तुम्हाला करून दाखवतो. अशा प्रकारे मी अगोदर मुलाला समोर घेऊन त्याचा एक फोटो काढून घेतला.
वाटेवर अमवाच्या ठेकीत ठसा पायाचा, चालला सूर्य डौलाने भारतीय स्वातंत्र्याचा.
त्याच्यानंतर हा वाचन करतानाचा व्हिडिओ आहे, विद्यार्थी वाचन करत आहे. हे दोन्ही व्हिडिओ आणि हा फोटो, पहिल्यांदाचा फोटो आणि हा व्हिडिओ, या दोन्ही गोष्टी तुम्हाला काय करायचं आहे, अगोदरच रेडी ठेवायच्या आहे.
आज डौलानं नभात फडफडणारा हा भारतमातेचा तिरंगा झेंडा आमच्या स्वातंत्र्याचं प्रतीक.
अशा प्रकारे विद्यार्थ्याचा स्वतंत्र वाचनाचा व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकता.
एकोणीसशे सत्तेचाळीस साली हा.
याच्यानंतर त्याचे आपण जी फोटो इमेज काढलेली होती ती इमेज आता मी सिलेक्ट करत आहे आणि अपलोड करत आहे. इमेज अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला त्या विद्यार्थ्याचा वैयक्तिक वाचन करतानाचा व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचा आहे. काही ठिकाणी सामूहिक वाचन आणि सामूहिक फोटोज वगैरे काढून अपलोड केले जात आहेत, परंतु त्या वैयक्तिक विद्यार्थ्याने त्या योजनेमध्ये किंवा त्या महावाचनामध्ये भाग घेतलेला आहे म्हणून वैयक्तिक माहिती अपलोड करायची आहे. आणि सर्वात शेवटी त्या विद्यार्थ्याचे दहापैकी गुणदान आपल्याला करायचं आहे. मार्क्स अलॉटेडमध्ये दहापैकी तुम्हाला वाटतील तितके, म्हणजे त्या विद्यार्थ्याच्या परफॉर्मन्सनुसार तुम्हाला गुणदान करायचं आहे. मी नऊ गुण देत आहे आणि सर्वात शेवटी सबमिट करत आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या तिसरी ते बारावीमधील प्रत्येक विद्यार्थ्याचं तुम्हाला अपडेशन करायचं आहे. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या शिक्षक मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.